नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मालिकेमध्ये प्रिया ही लग्न करून आता सुभेदारांच्या घरामध्ये सून म्हणून आलेलीच आहे. मात्र असे असतानाच आता मालिकेच्या आगामी भागाचा एक प्रोमो प्रदर्शित झाला आहे. या प्रोमोमध्ये सायली अर्जुन शोधाशोध करत असताना त्यांना एक मोठा पुरावा सापडतो, जो पाहून सायली प्रचंड खुश होते. मात्र इतक्यातच तिथे एका व्यक्तीची एंट्री होते आणि त्या व्यक्तीला पाहून अर्जुनला प्रचंड मोठा धक्काच बसतो. हा प्रोमो शेअर करत स्टार प्रवाहाने कॅप्शनमध्ये म्हटलं आहे, अर्जुन सायली समोर कोणतं नवं संकट उभं राहणार? त्यामुळे आता मालिकेत आलेली ही नवी व्यक्ती कोण आहे, या व्यक्तीमुळे मालिकेत आता काय नवं वळण येणार हे आपल्याला येत्या भागातच पाहायला मिळणार आहे. दरम्यान ठरलं तर मग या मालिकेत आता एका नव्या पात्राची एंट्री होणार हे तर नक्की आहे. त्यामुळे आता मालिकेत पुढे काय घडणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का ते खाली कमेंट करून नक्की सांगा.